आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगरमध्ये क्रिकेटच्या नव्या पर्वाची सुरुवात. टर्फ अंडर आर्म स्वराज्य चषक क्रिकेट स्पर्धा दोन हजार पंचवीस पर्व दोन. Ulhasnagar four C star garden Baba prime hall समोर सीएनजी पंपाच्या जवळ सूरज बापू कारकर यांच्या वतीनं आयोजित भव्य टर्फ अंडर आर्म स्वराज्य चषक क्रिकेट स्पर्धा दोन हजार पंचवीस पर्व दोन रविवार नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात पार पडली. या स्पर्धेचं आयोजन बारा उत्कृष्ट संघांनी सहभाग घेतला, ज्यात प्रत्येक संघानं आपल्या खेळाच्या कौशल्याची झलक दाखवली. स्पर्धेतील खेळाडूंनी प्रेक्षकांना खिळवून ठेवणारे शानदार सामन्यांचं प्रदर्शन केलं. या स्पर्धेत प्रथम क्रमांकाला बावीस हजार दोनशे बावीस रोख व आकर्षक चषक, द्वितीय क्रमांकाला अकरा हजार एकशे अकरा रोख व आकर्षक चषक देण्यात आले. याशिवाय man of the month, man चषक असे अनेक उत्कृष्ट पारितोषिके जिंकणारे खेळाडू आणि संघ त्यांच्या प्रयत्नांना दाद मिळवली. स्पर्धेतील विविध कॅटेगरीजमध्ये उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट अष्टपैलू खेळाडू यांसारखी विविध पारितोषिके देखील देण्यात आली. या स्पर्धेनं उल्हासनगरमध्ये क्रिकेटच्या नव्या पर्वाची सुरुवात केली आहे आणि भविष्यातही अशा रोमांचक आणि उत्साहवर्धक स्पर्धा होणार याचा संकेत दिलाय. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी आयोजकांनी अथक परिश्रम घेतले आणि उल्हासनगर क्रिकेट विश्वातील नवीन इतिहास रचला. प्रतिनिधी कृष्णा महाले, आपला महाराष्ट्र न्यूज, उल्हासनगर.
स्वराज्य चषक दोन हजार पंचवीस पर्व दुसरे. आपण सर्वांचे ह्या ज्या का सामन्याला सगळेजण उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. या सामन्यामध्ये टो पूर्ण विभागातून बारा बारा टीमा आम्ही निवडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये शिवनगर चौदा नंबर, ओ टी सेक्शन, परत श्रीरामनगर अठ्ठावीस सेक्शन, महादेवनगर, संतोषनगर, गीता कॉलनी, बंजारापाडा अशा आम्ही टोटल बारा टीमा निवडलेल्या आहेत. स आमचा हा मॅच ठेवण्याचा हेतू खेळाडूंना प्रोत्साहन, परत परिसरातील सर्वांचा एकोपा निर्माण व्हावा. कुठंतरी काही थोड्या गोष्टींमुळे जो दुरावा निर्माण झालेला सगळ्यांमध्ये, पूर्ण सगळ्यांना सर्वांना एकत्र घेऊन ही मॅच कुठल्याही पक्षाच्या रिलेटेड नाही आहे, इथे कुठल्याही राजकारण नाही आहे, म्हणून आम्ही कुठल्याही राजकारणाला ह्या कार्यक्रमाला आयोजन आय बोलवलेलं नाही आहे. आमचा फक्त उद्देश हाच आहे की सगळ्या युवा पिढीने समाजामध्ये एकत्र येऊन आज आपल्या समाजाला काहीतरी दिशा देण्याची गरज आहे, त्यासाठी हा एकत्र आणण्याचा एक छोटासा प्रयत्न माझ्याकडून मी केलेला आहे. तरी सगळ्यांचे मी खूप खूप हार्दिक स्वागत करतो माझ्या मॅचला आल्याबद्दल.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.